शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा कोथळा काढला, बरोबर? तो मुसलमान आहे म्हणून काढला की तो स्वराज्यावर चालून आलता म्हणून काढला?
स्वराज्यावर चालून आलेला म्हणून.
जोरात टाळ्या वाजवा एकदा मुलीसाठी. शिवाजी महाराजांनी कृष्णा कुलकर्णी यांना कापलं, ते ब्राह्मण आहे म्हणून कापलं की ते अफजल खानासोबत स्वराज्यावर चालून आले ते म्हणून कापलं?
ते अफजल खानासोबत आले.
व्हेरी गुड, जोरात टाळ्या वाजवा. 8 वर्षाची अनुष्का, 13 वर्षाची आर्या ही सांगते, शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा कोथळा काढला. का काढला? तो मुसलमान आहे म्हणून नाही, तो स्वराज्यावर चालून आला म्हणून. अनुष्का सांगते, 8 वर्षाची मुलगी, शिवाजी महाराजांनी कृष्णा भास्कर कुलकर्णी या ब्राह्मणाला कापलं, तो ब्राह्मण आहे म्हणून नाही, तो अफजल खानासोबत स्वराज्यावर चालून आला म्हणून. अरे, 8 आणि 13 वर्षाच्या या लेकरांना जर इतिहास कळत असेल, तुम्ही 80-80 वर्षाचे डंगर झाले, तुम्हाला का कळत? आता का मसनात जाताना सुद्धा दंगली लावणार का? पण झाक्या काढताना दोन झाक्या काढा. अफजल खानही दाखवा, त्याची दाढीही दाखवा, त्याचा कोथळा काढतानाही दाखवा आणि बाजूला कृष्णा कुलकर्णी दाखवा, त्याची शेंडीही दाखवा आणि त्याला तुकडे करतानाही दाखवा. दाखवाचा खरा इतिहास दाखवा. हे दोघं शिवद्रोही आहेत, यांचा जाती धर्माशी काही संबंध नाही.